सरकारमधले एक जबाबदार जे भागीदार आहे सरकारमधील एक घटक आहे महत्वपूर्ण या घटक पक्षाने केलेला हा हल्ला आहे देशात सरकार संविधान कायदा आहे आणि गृहविभाग देखील आहे म्हणजे एकनाथ साहेबांच्या शिवसेनेचा महाराष्ट्राच्या गृह विभागावर विश्वास नाही म्हणून त्यांनी हा कायदा हाती घेतला असंही या निमित्तानं आपल्याला स्पष्टपणे जाणवत आहे दुसरा राहता राहिला विषय अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि चोराच्या मनात चाललं का कारण त्यांनी कोणाचंही नाव घेतलं नाही आता कोणाचंही नाव न घेता शिवसेना शिंदे गटाने स्वतःवर आणि साहेबांवर जी टीका उडवून घेतली याचा अर्थ त्यांनी ज्या त्या ठिकाणी मत व्यक्त केले त्या त्याच्याशी ते सहमत आहे आणि ते चिडून जाऊन त्यांनी हा हल्ला केला आहे वास्तविक पाहता चिडून न जाता कायद्याने आपलं राज्य चाललं पाहिजे आणि कायद्याने राज्य चालवायच्या मूल्यावर आपला विश्वास नाही याचाच अर्थ आपल्याला महाराष्ट्राचा तालिबान करायचा आहे हे देखील या निमित्ताने स्पष्ट होतं हल्ला करतेवेळी त्या ठिकाणी पोलीस हजर होते आणि पोलिसांनी जी बघायची भूमिका घेतली पुन्हा एकदा ही निषेधात्मक आहे अत्यंत दुर्दैवी आहे ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर आणि हत्या करतेवेळी क्रूर पद्धतीचं विकृत पद्धतीचं वर्तन त्या गुन्हेगारांनी केलं तशाच प्रकारचं हातामध्ये लाटा काट्या घेऊन अस्त्र घेऊन जो हल्लेखोराने हल्ला केला त्यांच्या चेहऱ्यावर तशा स्वरूपाचं एक विकृत हास्य होतं आणि आम्हीच आता सर्व सर्व आहोत हा देखील संदेश त्यांना त्या निमित्तानं कुठेतरी द्यायचा होता महाराष्ट्र जलसुरक्षा अधिनियम हा तालिबान प्रवृत्तीचा कायदा आहे तो येण्याच्याच पूर्वी याच प्रचलित सरकारने महाराष्ट्राचा तालिबान जो केला आहे या संदर्भामध्ये मी त्याचा धिक्कार करतो निषेध करतो नागपूरचे दंगेखोर यांच्याकडून झालेलं नुकसान वसूल केलं पाहिजे असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं आता तसेच वसुली ही शिवसेना शिंदे पक्षाकडून एकनाथ शिंदे साहेबांकडून की या देखोरांकडून हल्लाखोरांकडून वसूल करणार सरकार वसूल करणार आहे का याचं देखील उत्तर ताबडतोबीनं सरकारनं दिलं पाहिजे फहीम खान हा नागपूर या ठिकाणी दंगेच्या मागचा एक हस्तक म्हणून त्याचं नाव समोर आलं आणि दाबोदिनं त्याचं घर पाडण्याची अनुषंगाने नोटीस दिली आणि आता त्याचं घर पाडण्याची कारवाई सुरू देखील आहे या दंगलीला मंत्रिमंडळातील एक मंत्री श्री राणे हे देखील याची देखील चेतावणी या दंगलीच्या मागे कुठेतरी काढली होत आहे तर आता देवेंद्र फडणवीस सरकार हे राणे यांचं घर देखील व त्यांच्या घरावर देखील बुलडोजर चालवणार आहे का हा देखील एक आमचा प्रश्न या निमित्तानं सरकारला आहे आणि आता सर्वात महत्वाचा जो विषय आहे तो सर्वात महत्वाचा विषय हे जे स्टुडिओ होता हा स्टुडिओ काही काक्राड यांचा नव्हता तो स्टुडिओ म्हणजे त्या परिसरातील ते संस्कृतिक मंच होता अनेक कवी संग्रह कविता संग्रहून प्रकाशित झाले अनेक कवितेचे कट्टे त्या ठिकाणी झाले अनेक सभा देखील त्या ठिकाणी झाल्या आणि सर्व विचारांचे सर्व पक्षाची लोक तिथे जात होती ती एक खासगी मालमत्ता होती मागच्या महिन्यामध्ये तिथले आमदार आणि मंत्रिमंडळातील जे सहकारी आहेत ते आशिष शेलार साहेब यांचं देखील सरकार त्या ठिकाणी झाला आणि त्या ठिकाणी आशिष शेलारांचा सरकार होतो त्या जा ठिकाणी जाऊन शिवसेना दग्गा करते म्हणजे नेमकं काय चाललंय भाजपची भूमिका शिवसेनेला मान्य आहे का हा देखील दर्म त्यानिमित्ताने येतो मात्र जे बलराजी जे आहेत जे आज स्टुडिओचं संचलन करतात यांचे आजोबा ते स्वातंत्र्य सेनानी होते आणि स्वातंत्र्य मिळेपर्यंत त्यांनी लग्नही केलं नव्हतं की देशाच्या स्वातंत्र्याकरता माझा जर प्राण गेला तर माझ्या परिवारातलं का देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यांनी लग्न केलं आणि त्यांच्या आज त्यांची तिसरी पिढी बलराजजीच्या निमित्तानं त्या ठिकाणी आहे आणि बलराजजी त्या ठिकाणी कुठलाही नफीफोरी न करता एक संस्कृतिक मंच म्हणून त्यांनी त्यांची जी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे ती त्या चांगल्या कामाकरता वापरतात त्या स्टुडिओमधून अनेकांनी स्वतःचं जीवन उभं केलेलं आहे दोन अंध विद्यार्थ्यांनी स्वतःचं जीवन उभं केलं आहे अनेक कलाकार त्या ठिकाणवरून त्यांचा आत्मोश्वास वाढत असताना महाराष्ट्राला मिळालेलं आहे आणि असं संस्कृतिक मंच आणि संस्कृतिक केंद्र जर शिवसेना शिंदेगड उद्धवस्त करत असेल तर हा संस्कृतीवरचा देखील हल्ला आहे एका स्वातंत्र्य संग्राम सेनानीच्या परिवाराच्या प्रॉपर्टीवर हा हल्ला करणं हे अत्यंत आहे या त्यांना जे काही करायचं होतं त्यांनी कायद्याच्या चौकटीत करावं एका खाजगी मालमत्तेची जी नांदधूस केली आहे ती संपूर्णतः आहे हे हा प्रश्न केवळ अभिव्यक्तीचा नाही हा हा केवळ हा प्रश्न नाही तर अभिव्यक्तीच्या पलीकडे लोकांनी कसं जगावं हा देखील हा प्रश्न आहे त्यामुळे फ्रीडम ऑफ द डेमोक्रेसीचं काय हाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो असंच एवढंच नव्हे तर फ्रीडम ऑफ लायवलीहूड हा देखील एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो त्यामुळे या स्टुडिओचं झालेलं पंचवीस लाखाचं जे नुकसान आहे ते तात्काळ दंगेखोराच्या कुडून वसूल करण्यात यावं आणि तोपर्यंत सरकारने सांस्कृतिक केंद्र पुन्हा उभं करावं त्या ठिकाणी त्या संस्कृती केंद्राला त्याच्या पाट्या काढून टाका ते बंद करा म्हणून पोलीस दबाव देत आहे पोलीस दमदाटी करत आहे हे देखील अत्यंत चुकीचं आहे त्यामुळे महाराष्ट्राचा तालिबान या सरकारला करायचा आहे का हा प्रश्न या निमित्ताने या उदाहरणातून निर्माण होतो